मनसेचे कोकणातील नेते Vaibhav Khedekar यांची मनसेमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. Vaibhav Khedekar यांची हकालपट्टी करताना मनसेनं काढलेल्या पत्रामध्ये खेडेकरांनी पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवला आहे. शिवाय Vaibhav Khedekar यांनी मनसेच्या धोरणांचं पालन केलं नाही, शिवाय पक्षाची शिस्त पाळली नाही असं देखील म्हटलंय. Vaibhav Khedekar यांच्यासह 4 नेत्यांची मनसेमधून हकालपट्टी करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे. Vaibhav Khedekar यांनी झालेल्या कारवाईबाबत आश्चर्य व्यक्त केलंय. पक्षविरोधी कारवाया म्हणजे नेमकं काय असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर मनसेसाठी काम करताना अनेक पोलीस केसेस अंगावर घेतल्या, मनसेमुळे आर्थिक आणि कौटुंबिक नुकसान सोसल्याचा दावा देखील खेडेकर यांनी केलाय.
आहे की पक्षाच्या धोरणासंदर्भात उल्लंघन केलं तर मला अजून कळत नाही की पक्षविरोधी काय भूमिका घेतली, या पक्षविरोधी मी काय काम केलं. मी कुठल्याही पक्षाच्या धोरणाविरोधात किंवा पक्षाच्या चौकटीबाहेर मी कधी काम केलं असं मला वाटत नाही किंवा तसं मला केलेलं मला असं माझ्या कधी माझ्या मनामध्ये. मी पक्ष वाढवण्यासाठी दोन दोन मंत्र्यांना अंगावरती घेतलं, त्यांच्याशी वैर पत्करलं, जेलवाऱ्या पत्करल्या. मला या ठिकाणी मला नगर परिषद नगराध्यक्ष असताना 6 वर्षासाठी मला निलंबित केलं गेलं. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असल्यामुळेच या ठिकाणी मला निलंबित केलं गेलं. आज देखील मला नगरपालिकेची निवडणूक लढता येऊ शकत नाही, ते कोर्टात प्रकरण आहे. परंतु माझं राजकीय नुकसान, माझं कौटुंबिक नुकसान, माझं व्यावसायिक नुकसान हे करत असताना देखील फक्त एक उराशी ध्येय होतं की हा पक्ष कोकणात वाढावा. खरं तर मला साहेबांना सांगणं की साहेब आपण खूप घाई केलीत या संदर्भात. तुमचा विश्वासाचा शिलेदार आज त्याला अशा पद्धतीची पत्रकार परिषद घ्यावी लागते. याचं वाईट वाटत आहे.
Zee 24 Taas.